जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे नंदुरबार जिल्ह्यातील शनिमांडळ येथील शनी महाराजांच्या चरणी लीन. "शनिदेव नेहमी माझ्या मागे खंबीरपणे उभे आहेत, त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचं भय नाही," अशी प्रतिक्रिया दिली. कोकाटेंनी शनी महाराजांना साकडे घातले होते, त्या साकड्याची परतफेड करण्यासाठी ते पुन्हा शनी मंडळी येथील शनिमंदिरात आले होते. दर्शन घेतल्यानंतर पालकमंत्री माणिकराव कोकाटेंनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितले की, खरं तर पावसाळी अधिवेशनादरम्यान व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे मंत्री माणिकराव कोकाटे वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आक्रमक भूमिका घेतली होती. अशातच माणिकराव कोकाटे शनिवारी नंदुरबार येथे दाखल झाले. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपल्या धार्मिक श्रद्धेची प्रांजळ मागणी केली. कोकाटे म्हणाले, "आमचे नेते अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मागच्या वेळी मी शनी मंदिरात आलो होतो." सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पद्माकाली ओवाळीतो, मानोभावे करुणाले स्फूर्ती, जय जय श्री शनी देवा. नवग्रह माझी श्रेष्ठ, पराक्रम थोर तुझा, त्यावरी कृपा करसी, होय दरिता शिक्षा केली, बहु छळी त्याच्या वरदानी, गर्व जय जय श्री शनी देवा. प्रत्यक्ष गुरु बोला शनी महाराज की. कर्पूरवाणी सहितं मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगला.
करायचा होता, परंतु आणि देवस्थानाला नारळ फोडलं म्हणजे संपूर्ण विकास कामं देवाच्या आशीर्वादानेच या ठिकाणी होत असतात. त्यामुळे तोच संदेश समजून हे भूमिपूजन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. याहीपेक्षा तिन्ही गावचे सरपंच, तीन गाव एकत्र आहेत, तिन्ही गावच्या सरपंचांना मी सूचना केलेली आहे की हे संपूर्ण रस्ते तिन्ही ठिकाणचे सिमेंट कॉन्क्रीटचे व्यवस्थितपणे करण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत या ठिकाणी निधी या ठिकाणी देण्याचं मी आपल्याला सर्वांना जाहीर आश्वासन देतो आणि लवकरात लवकर प्रस्ताव करून या ठिकाणी द्यावं. त्याचप्रमाणे हे देवस्थान आहे, शनी महाराजांचं देवस्थान, या देवस्थानासाठी त्यांना काही मोठ्या प्रमाणात धर्मशाळा या ठिकाणी बांधायची आहे, त्यासाठी सुद्धा जिल्हा नियोजन मंडळातून निधी या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध करून देता येईल. डॉक्टर अभिजित मोरे यांनी माझ्याकडे मागणी केली, त्याप्रमाणे त्या या गावासाठी जे जे करता येण्यासारखं शक्य आहे ते 100% या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि आता शनी महाराजांच्या मंदिरात असल्यामुळे आपल्याला सांगण्याची गरज नाही, त्यामुळे ते आपोआप या ठिकाणी माझ्या हातून घडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शनी महाराजांचा आशीर्वाद गावकऱ्यांबरोबर तर आहेतच, पण जनतेबरोबर आणि माझ्यावर सुद्धा कायम राहील अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि प्रश्न असा आहे की या शनिमांडळ गावासाठी मागच्या वेळी जेव्हा आलो तेव्हा अजितदादा पवार आमचे राष्ट्रवादीचे नॅशनल अध्यक्ष आहेत, त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या आरोग्य शिबिरासाठी आलो. आता या ठिकाणचं शनी मंदिर हे अत्यंत फेमस आहे साडेसातीसाठी आणि एकदम समोरच शनी मंदिर असताना धार्मिक विचार माझ्या मनामध्ये कायम असतो, त्यामुळे दर्शन न करता जाणं बरोबर नाही आणि म्हणून दर्शन करायला मी त्या ठिकाणी आलो होतो. आजही या ठिकाणी एका उद्घाटन कार्यक्रमाच्या उद्घाटन निमित्ताने आलो आणि त्यानिमित्ताने शनी महाराजांचं अनौपचारिकरित्या दर्शन झालं, म्हणजे त्यांची माझ्यावरती कृपा आहे, त्यामुळेच ते दर्शन वारंवार मला या ठिकाणी घडतंय असं मी समजतो. झालीच आहे. शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही. शेवटी माझ्यावर काय, तुमच्यावर काय आणि समाजावर काय, शनी महाराजांची कृपा असल्याशिवाय काही घडत नाही आणि ती कृपा आहेच आणि म्हणूनच या गोष्टी घडतात. त्यामुळे त्याचप्रमाणे माझ्या जीवनामध्ये घडलं असेल तर शनी महाराजांमुळेच घडलं असेल असं माझा पण समज आहे. मला असं वाटत नाही शनी बिनी माझ्या पाठीमागे लागलेला असं वाटत नाही, शनी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं माझं शनिदेवाच्या बाबतीमध्ये मत आहे. त्यामुळे शनिदेव मागं लागले म्हणून काहीतरी करावं लागतं असं काही मला वाटत नाही. खंबीर शनिदेव माझ्या पाठीमागे उभा.
संपूर्ण भारतामध्ये असलेले भगवंत शनिदेवाचे मंदिर हे नाना प्रकारच्या शक्तींनी युक्त आहे, पण मात्र शनी मांडळचं शनी मंदिर हे नवसाला पावणारं, प्रत्येक भक्ताची मनोकामना मन इच्छा परिपूर्ण करणारं आणि शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे. आता या मंदिराचा इतिहास जर आपण पाहिला की आध्यात्मिक इतिहास, जिथे स्वतः राजा विक्रमाची साडेसाती ही संपलेली आहे, म्हणजे प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये जी व्यथा आहे ती व्यथा दूर करण्याचं क्षेत्र, संकटात असेल, पीडेमध्ये असेल तर ती व्यथा दूर करण्याचं शनिदेवांचं जागृत असं देवस्थान ते म्हणजे शनी मांडळ. आता या राजकीय क्षेत्राचे जे मालक आहेत, राजकीय क्षेत्राचे, आध्यात्मिक क्षेत्राचे जे मालक आहेत ते भगवंत शनिदेव.
शरद पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, असे अनेक महाराष्ट्रात किंवा देशाच्या पातळीवर ज्यांनी दिग्गज असं राजकीय क्षेत्रात काम केलंय, अशा मंडळींनी सुद्धा शनी मांडळ या तीर्थक्षेत्री दर्शन घेऊन आपल्या या राजकीय वाटचालीमध्ये भगवंत शनिदेवाचा कृपा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून घेतलेला आहे. आणि म्हणून भगवंत शनिदेवाच्या या तीर्थक्षेत्री मंत्री महोदय साहेब आले आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे काही मागणं त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं भगवंत शनिदेवाने ते परिपूर्ण केलं, म्हणून जन्माष्टमीच्या मुहूर्त साधून आज दुपारी भगवंत शनिदेवाच्या चरणी शनी कवच अभिषेक त्यांनी इथे केलेला आहे.